एकलव्याचे महारथी कर्ण अशा महान राजा पृथ्वीराज चव्हाण यांच्या पराक्रमाची गीतमाला विस्तृत रायफल राष्ट्रस्थान प्रिय स्वप्नील, तुझ्या स्वप्नावर.
पालवकर दादांनी बोलवलं इथं आपल्याला अँड त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे. अँड आजचा जो कार्यक्रम आहे दहीहंडीचा तो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण याच्या पहिल्या आधी कधीच मी दहीहंडी किंवा काहीच जे आपलं आहे हिंदूंचं ते कधी करायला गेलो नव्हतो, कारण मला कॉम्पिटिशन्स आणि या सगळ्या गोष्टीमध्ये टाईमच नव्हता भेटला. पण आज एवढा आनंद होत आहे आणि हा जो कार्यक्रम मी बघल्याशिवाय जाणार नाही असा आहे. So I am really happy की आणि ह्या जो आपला हिंदूंचा जो आहे संस्कृती ती आपण पाळलीच पाहिजे. आणि आपण बोलतो की जे श्रीराम किंवा ह्या गोष्टी त्या पुढे गेल्याच पाहिजे गोष्टी, कारण आपला हिंदूंचं जे आहे सगळ्या गोष्टीमध्ये तर त्या जसं जसं आपण लहान मुलांना त्या प्रोत्साहित करत जाईल त्या गोष्टी पुढे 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 अजून जाऊन आपलं Hindurashtra आहे ते अजून मोठं होऊन जाईल. आणि मी एवढं बोलतो की हा जो आज कार्यक्रम होणार आहे तो सगळ्यात चांगला आणि मस्त आणि मजेशीर होणार आहे. सो सगळ्यांना विनंती आहे की चांगल्या प्रकारे तुम्ही पहा, ते एन्जॉय करा.
स्वप्नील, काय कस लागतो अशा?
जसं की हे करण्यासाठी शारीरिक दृष्टिकोन खूप महत्त्वाचं आहे की आपलं बिल्डिंग जे बॉडीचं आहे ते खूप स्ट्रॉंग लागतं आणि त्यासाठी त्यांची मेहनत आणि त्यांचा जो ट्रेनिंगचा प्रॅक्टिस असतो की एवढ्या उंचावरती जाऊन ते हंडी फोडणे खूपच नवल गोष्ट आहे आणि त्यासाठी त्यांनी महिनो आणि वर्षानुवर्ष ती मेहनत केली असते. त्यासाठी खूपच मी एक्सायटेड आहे ते बघण्यासाठी की ते कुठल्या प्रकारे ते कसं ते हंडी फोडतात आणि त्या गोष्टी ते साजरा करतात. जसं की शरीर महत्त्वाचं, त्यासाठी आपण आपला डाईट चांगला ठेवा आणि डाईटमध्ये असं आहे की तुम्ही चांगलं जेवण खा, की बाहेरचं काही असं अनशन खाऊ नका, because त्याच्याने आपले शारीरिक दृष्टी आहे ती खराब होऊन जाते. सो तुम्ही टायमिंगवरती खावा आणि चांगल्या प्रकारे पौष्टिक आहार घ्या, त्याच्याने तुमची जी शारीरिक जो बॉडी आहे तुमची चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग बनते आणि तुम्ही अशा प्रकारे आपले हिंदूंची संस्कृती आहे ती चांगल्या प्रकारे अजून जास्त उंचावर घेऊन जाईल.
ची दहीहंडी वेगळी आहे, कारण या महाराष्ट्राची 72 वर्षानंतर खऱ्या अर्थाने दहीहंडी Olympic मध्ये फोडणारे आमचे महाराष्ट्राचा सुपुत्र स्वप्नीलजी कुसाळे यांचा आज आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. ते स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. या देशातील लाखो तरुणांना ते प्रेरणा देत आहे. जसं की आपण इतर खेळांमधले पाहतो, क्रिकेटमध्ये पाहतो, पण खरा खेळ आज जगामध्ये आपण मानतो तर Olympic, आणि त्या Olympic मधलं एक मेडल मिळवणं किती अवघड गोष्ट आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि एका मराठी तरुणाने आज हा बहुमान पटकावला, याबद्दल आमच्यासारख्या अनेक तरुणांना त्याचा अभिमान वाटत आहे.
बरोबर. परंतु एकंदरीत बघताना त्यांचा सन्मान देखील आज करतोय आपण ग्रामस्थांकडनं, काय सन्मान आहे आणि काय त्यामागची भावना होती?
आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतो की स्वप्नीलजी या ठिकाणी येत आहे आणि आज आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने या बाणेर बालेवाडी परिसराच्या वतीने, पाषाण तसेच कोथरूड मतदारसंघाच्या वतीने स्वप्नीलजींना एकदा आम्ही आज 5 लाख रुपये आमच्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी देणार आहे. पण निश्चितपणे याने काही होणार नाही. आम्हाला माहिती आहे की बाबा एक कारण आत्ता ब्रॉन्झ मिळालेला आहे आणि स्वप्नीलला मला वाटते खरी मानाची हंडी पुढच्या येणाऱ्या Olympic मध्ये गोल्ड करून निश्चितपणे करेल असे आमच्या सर्वांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी 1 कोटी रुपये त्या ठिकाणी या खेळाडूला दिलेला आहे. पण एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीने 72 वर्षानंतर ही दहीहंडी, मानाची Olympic ची दहीहंडी स्वप्नीलजी यांनी फोडलेली आहे. तर मला असं वाटतं की पुढं जर महाराष्ट्राला गोल्ड पाहिजे असेल तर महाराष्ट्राच्या शासनाने सुद्धा भरघोस निधी मला असं वाटतं की स्वप्नीलजींना दिला पाहिजे.